नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किशोर नाना काकडे, वाघलगाव, छत्रपती संभाजीनगर येथून. तर तुम्ही बघू शकता, आज मी चौथा राऊंड घेतलेला आहे के एम बीचा, K M B, P S B आणि ॲझेटोबॅक्टरचा. तर आज माझं पीक एकशे वीस दिवसाचं झालं आहे. आठ जूनची लागवड आहे, आज आठ ऑक्टोंबर आहे, तर साधारण चार महिन्याचं पीक झालेलं आहे. पिकाला पंचवीस ते तीस फुटवे निघालेले आहे पी एस बीच्या वापरामुळे. मी वेळोवेळी P S B, K M B, ॲझोटोबॅक्टरचे round घेतले, ट्रायकोडमाचे राऊंड घेतले. आजपर्यंत माझे चार राऊंड झाले चार महिन्यामध्ये या पिकाला. तर मी ला मला जरा पोटॅशची कमतरता जाणवली. हे जे पानं आहे अशी जी होत आहे, तर ती पोटॅशची कमतरता आहे अद्रक पिकामध्ये. त्यासाठी मी के एम बी सोडलेलं आहे आज चार लिटर एकरी आणि त्यासोबत पी एस बी घेतलेलं आहे आणि ग्रेनरी राहाव यासाठी ॲझोटोबॅक्टर घेतलं आहे एक लिटर. तर माझी तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर विनंती आहे की आपण जास्तीत जास्त के एम बीचा, पी एस बीचा आणि ॲझेटोबॅक्टरचा वापर करावा. साधारण एकशे वीस दिवसानंतर के एम बी म्हणजेच पोटॅशची कमतरता पिकामध्ये जाणवू लागते आणि त्याचेच परिणाम पानावर स्क्रॅच जाणवू लागतात खालच्या. त्यासाठी पोटॅशचा जास्तीत जास्त वापर करावा. ते पोटॅश जे आपलं जे उत्पादन आहे ते अद्रक पोसण्याचं कार्य करतं आणि यानंतर अद्रक पोसण्याचा काळ चालू झालेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आता सध्या ऑक्टोबर हिट चालू आहे आणि त्यामुळे जैविक खतांचा जास्त वापर करावा, त्यातल्या त्यात पोटॅशचा जास्त उपयोग करावा एकशे वीस दिवसाच्या कालावधीनंतर. तुम्ही बघू शकता माझा हा पूर्ण प्लॉट, हा पूर्ण जैविक महाजैविक प्लॉट आहे, महाबीजच्याच उत्पादनाचा प्लॉट आहे हा. जे ट्रायकोडमा आहे महाबीजचं, जे पी एस बी आहे, के एम बी, ॲझेटोबॅक्टर मी वेळोवेळी याला दिलेलं आहे. दुसरं कोणतंही रासायनिक बुरशीनाशक अथवा कोणतंही रासायनिक विद्राव्य खत यावरती उपयोग केलेला नाही आहे. तर तुम्ही प्लॉटची ग्रेनरी पण बघू शकता या टायमामध्ये. आता साधारण आजूबाजूचे जे प्लॉट होते जे ऑक्टोबर एटमुळे पूर्ण पिवळे झाले, त्याला निमेटोड दिसायला लागला, पानं करपून गेली, पण आपला प्लॉट सुस्थितीत आहे. जैविक हे थोडं चार दिवस लेट रिझल्ट दाखवून पण लाँग टाईम रिझल्ट दाखवणारं एक प्रोडक्ट आहे. तर जैविकचा जास्तीत जास्त उपयोग व्हायला पाहिजे. तर मी महाबीजचे परत एकदा आभार व्यक्त करतो की त्यांच्या उत्पादने जे गुणवत्तापूर्ण उत्पादने त्यावरती मी आज माझे बेड मिळत आलेले प्लॉटचे, काही ठिकाणी ब्ले बेड मिळालेसुद्धा आहे. तर मी आभारी आहे महाबीजचा. आज पंचवीस तीस फुटवे एका एका याला, तर इतके फुटवे एखादं रासायनिक करूनसुद्धा निघत नाही असे फुटवे माझे जोमदार फुटवे. तुम्ही बघू शकता फुटवेसुद्धा, हे बघा फुटवे. आज एका एका बेटाला कुठे कुठे वीस, कुठे कुठे पंचवीस, कुठे कुठे तीससुद्धा फुटवे आहेत. असे निरोगी असे स्टंप वगैरे आहेत. तर मी महाबीजचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.